नमस्कार. नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग वृद्ध निराधार बांधवांनो, उठा, जागे व्हा. संघर्षाची वेळ आहे. या कुंभकर्ण शासन प्रशासन ह्या दिव्यांग वृद्ध निराधारांना हक्क देत नाही आणि जंगली जनावराप्रमाणे जीवन जगत असताना हाल अपेष्टा आपल्या दिव्यांगांना सहन होत नाहीत आणि या जीवन जगण्यामध्ये आपल्याला अशक्य वाटत असल्यामुळे दिव्यांग बांधवांचा जे 2016चा जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे दिव्यांगांना हक्क द्यावा शासनाने. जर दिव्यांगांना शासन हक्क देता येत नसेल तर या दिव्यांग बांधवांना या व्यंग जन्मामधून मुक्तता करण्यासाठी आपल्या जीवनामधून ह्या मानव जन्मामध्ये येऊन जर माणसानं मानवाप्रमाणे जीवन जगणे हा त्याचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि जगण्यासाठी जर शासन या दीनदुबळ्या दिव्यांग वृद्धांना न्याय हक्क देत नसेल, या दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांना चालता येत नसेल तरी त्यांना बोलता येत नाही, जगात काय चालत ते ऐकू येत नाही, तर या शासन कुंभकर्ण शासन प्रशासनाला जागा करण्यासाठी अनेक वेळा मोर्चे आंदोलन ह्या सनदशीर मार्गाने करून आणि या शासनाचे उंबरवटे झिजून सुद्धा हे कुंभकर्ण शासन जागा होत नसेल तर आपल्याला दुसरा पर्याय नसल्यामुळे येणाऱ्या 10 सप्टेंबर 2024 रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री, उपमुख्यमंत्री, संबंधित मंत्र्यांना आपण निवेदन दिलेले आहे की या निवेदनामध्ये उल्लेख केलेला आहे, दिव्यांगांना जर हक्क देता येत नसेल तर स्वइच्छा मरण्याच्या परवानगीसाठी ऑफिसच्या वेळेमध्ये, ऑफिस वेळेमध्ये आणि दररोज अनेक प्रकारचे दिव्यांगाने आंदोलन करण्याचं निवेदन देण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी होणे आणि संघटित होणे हे काळाची गरज आहे. आज दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांना शासन असो, प्रशासन असो आणि किंवा लोकप्रतिनिधी असो, ह्या दिव्यांग दीनदुबळ्या दिव्यांगाकडे लक्ष देण्यासाठी त्यांना वेळ नसल्यामुळं त्यांचं लक्ष केंद्रित करून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपली सर्वांची शक्ती संघटित करण्यासाठी दिव्यांग वृद्ध निराधार न्याय हक्कासाठी आपण या ठिकाणी सर्वांनी संघटित होऊन दररोज अनेक प्रकारचे आंदोलन करून या शासन प्रशासनाला दिव्यांग होने का गम नहीं, हम किसी से कम नहीं हे दाखवण्यासाठी सर्व दिव्यांग बांधवांनी संघटितपणे या आंदोलनात उपस्थित राहावे असे आवाहन, असे आंदोलनाचे नियोजन दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाला बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती समितीचे संस्थापक अध्यक्ष राहुल साळवे यांनी सुद्धा जाहीर पाठिंबा देऊन यामध्ये आंदोलनात सहभागी होण्याचे शासनाला कळवलेले आहे. तसेच संभाजी ब्रिगेडचे दिव्यांग आघाडीचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष प्रदीप गुबरे पाटील यांनी सुद्धा शासन प्रशासनाला कळवलेले आहे. दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र यांच्या शासन प्रशासनाला जागे करण्यासाठी दिव्यांगांना हक्क द्या, नाहीतर सोयीच्या मरण्याची परवानगीसाठी अनेक प्रकारच्या आंदोलनामध्ये जाहीर पाठिंबा आणि त्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. अशा प्रकारे अनेक दिव्यांग संघटनेने माझा विचार पटला असेल, त्यांनी ताबडतोब शासन प्रशासनाला जागा करण्यासाठी आमच्यामध्ये सहभागी व्हावं आणि ज्या सामाजिक कार्यकर्ते, ज्या राजकीय कार्यकर्त्यांना या दीनदुबळ्याचा विचार पटत असेल, या दीनदुबळ्याला जर खरा न्याय देवायचा असेल, त्यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा देऊन आमच्या आंदोलनाला एका प्रकारचं न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे, असे आवाहन मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर सर्वांना जाहीर आवाहन विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.